तुमचा आमचा मावळा ज्यांनी मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी जाणाऱ्या कुठल्याही माझ्या जातीतल्या माणसाला पाण्याची बाटली सुद्धा विकत घ्यायची वेळ येऊ नये, चहा सुद्धा विकत घ्यायची वेळ येऊ नये, याच्यासाठी ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्ही सर्वजण मस्साजोगच्या रस्त्यावरून जात असताना ज्यांनी तुमच्या आमच्या पाण्याची व्यवस्था केली त्या मावळ्याला ज्या पद्धतीनं मारलं त्या दिवशीपासनं आत्ताच्या घटनेपर्यंत रेणापूर तालुक्यातला माझा प्रत्येक बांधव त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी आतुर आहे. तुम्ही बदला घेणार का नाही? ही ताकद ही रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाची आहे. आजही आम्ही सरकारला शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून निवेदन देतोय, वेळ देतोय. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती या कटाचा सूत्रधार कोण आहे हे ओरडून ओरडून सांगतोय. मग त्या हरामखोर वाल्मिक कराडला वाचवतोय कोण? हा आमच्या रेणापूर तालुक्यातील सकल मराठाचा समाजाचा प्रश्न आहे. कोण वाचवतोय? म्हणून आमची या मायबाप सरकारला विनंती आहे, हा आक्रोश पाहून घ्या, हा आक्रोश पाहून घ्या आणि या कटात सूत्रधार आहे त्याला तात्काळ अटक करा. हे प्रकरण जलद गतीने न्यायालयात लवकर चालवा आणि एक वर्षाच्या आत या सर्वच्या सर्व हरामखोर आरोपींना फासावरती लटका, तरच हा रेणापूर तालुका शांत राहील, लक्षात घ्या. अरे तुमचा आमचा इतिहास आहे. दिल्लीत जरी मराठ्याचं रक्त सांडलं तर या लातूर जिल्ह्यातून मराठे त्या ठिकाणी बदला घेण्यासाठी गेलेले आहेत, गेलेले आहेत का नाही? त्याची आठवण तुम्हाला मी करून देतो. दिल्लीच्या बादशाचे संरक्षण करण्याची जबाबदारी दत्ताजी शिंदे या मराठा सरदारावर होती.
आणि त्या ठिकाणी अब्दालीच्या सैन्याने हल्ला केला, लढाई झाली. त्या युद्धामध्ये आपले दत्ताजी शिंदे मारले गेले. तो दिवस आणि ह्या बाजूला निजामाच्या ताब्यातील असलेला शेवटचा उदगीरचा किल्ला त्याच दिवशी मराठ्यांनी ताब्यात घेतला आणि निजामशाही संपवून टाकली. तो दिवस एक होता, लक्षात घ्या, एक होता. मग या ठिकाणच्या मराठ्यांनी मोठ्या विजय उत्सवाची तयारी केली आणि काही क्षण अगोदर दिल्लीत घडलेल्या घटनेची माहिती मिळाली की आमच्या दत्ताजी शिंदेला मारलं गेलंय. त्यांचं मुंडकं बाजूला काढून छता आपल्या भाल्याच्या टोकावरती ठेवून दिल्ली शहरामध्ये फिरवलंय. आणि मग ह्या मराठ्यांनी काय म्हणायला पाहिजे होता? दिल्ली तेवढ्या लांब आहे, दत्ताजी शिंदेला आम्ही बघितलं नाही, आम्ही आमचा विजय उत्सव साजरा करू. नाही, अरे तुमच्या माझ्या पूर्वजाने शपथ घेतली की अगोदर दत्ताजी शिंदेच्या मारेकऱ्याचा बदला घेऊ आणि मग विजय उत्सव साजरा करू. विजय उत्सव साजरा केला नाही. त्याच दिवशी आपल्या या लातूर जिल्ह्यातले, या रेणापूर तालुक्यातल्या प्रत्येक गावातला माझा मराठा बांधव, तुमचा माझा पूर्वज दिल्लीला युद्ध करण्यासाठी गेला. हाय ते हातात शस्त्र घेऊन दिल्लीला युद्ध करण्यासाठी गेला आणि त्या ठिकाणी पानिपतचं युद्ध केलंय. हा तुमचा माझा इतिहास आहे, तुमचा आमचा इतिहास आहे. मग माझ्या संतोष देशमुखला ज्यांनी मारल्या त्यांना तुम्ही फासावरती लटकवणार का नाही? ते जोपर्यंत लटकत नाही तोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरणार का नाही? कसं मारलं संतोष देशमुखांना? अरे ह्या दोन लेकरांनी काय कुणाकडे बघायचा? त्या आरोपींना थोडंही वाटलं नाही. अरे मारतानाही सुद्धा माणसाचं काळीज पिळून टाकेल अशा पद्धतीनं छळून छळून मारलं. त्यांना एकट्या संतोष देशमुखला मारायचं नव्हतं, त्यांना मारायचं होतं मराठा जातीला मारायचं होतं, त्यांच्या विरोधात उभारणाऱ्याला मारायचं होतं, तुम्हाला मला सगळ्यांना दडपणात घ्यायचं होतं. कसं मारलं शंभूराजांना? अरे कसं मारलं इतिहासात आपल्या शंभूराजांना? अरे त्याच पद्धतीने आमच्या संतोष देशमुखला मारण्याचं काम केलं. औरंगजेबानं शंभूराजांना काय म्हणून मारलं? शंभूराजा म्हणून मारलं नाही. औरंगजेबाला त्यावेळेस संदेश द्यायचा होता की जर कोणता मराठा राजा जर माझ्या विरोधात उभारला तर त्याची सुद्धा अवस्था आम्ही अशा शंभूराजासारखी करू, छळून छळून मारू, म्हणून त्या पद्धतीनं मारलं. मग त्यावेळेस मराठ्यांनी काय विचार करायला पाहिजे होता? राजाला मारले, आपलं काय खरंय, आपण शांत बसावं. केला विचार नाही. त्यावेळेस तुमच्या माझ्या पूर्वजांनी काय विचार केला? अरे एक शंभूराजा तुम्ही मारला ना, हजार शंभूराजा आम्ही तयार हो. अरे अरे संताजी धनासारखे धनाजी सारखे सरदार मराठे तयार झाले. ज्या औरंगजेबाने छळून छळून मारलं त्या औरंगजेबाच्या सोन्याचा कळस कापून आणण्याचं काम संताजी धनाजी सारख्या माझ्या मराठ्यांनी केलं. अरे जे स्वराज्य गिरायला बसले होते ते स्वराज्य एका महिलेने टिकवलं. तारा राणी साहेबांनी नऊ वर्ष औरंगजेबासोबत संघर्ष केला, पण स्वराज्य औरंगजेबाच्या घशात जाऊ दिलं नाही. हा तुमचा आमचा इतिहास आहे. मग ज्यांनी संतोष देशमुखला हाल घाल करून मारलं त्यांना काय मेसेज द्यायचा आहे की आमच्या जर विरोधात कोणी उभा राहिला तर त्याची सुद्धा अवस्था आम्ही संतोष देशमुख सारखी करू. मग त्यांना तुम्ही सगळेजण काय निरोप देणार? तुम्ही सर्वजण काय त्यांना मेसेज देणार? अरे तुम्ही जर एक संतोष देशमुख मारला तर आम्ही हजारों संतोष देशमुख तयार होऊ आणि तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. म्हणून या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकाचे, त्याच्या प्रत्येकाच्या घरातल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यांनी आपला एक मारलाय, आपल्याला त्यांचे आठ मारायचे. आठ, लक्षात घ्या, किती मारायचे? पण कसे? कायद्याच्या चौकटीमध्ये बसून. आणि आज तेवढे या कायद्याच्या चौकटीमध्ये अडकलेत, लक्षात घ्या की आता त्यांना सुटका नाही. त्यांना फक्त दोनच आहेत शिक्षा, एक तर फाशी नाहीतर जन्मठेप. मग जोपर्यंत हे सात आरोपी आणि यांचा जो मुख्य सूत्रधार तो वाल्मिक कराड, या सर्वांना जोपर्यंत ती फासावरती लटकवलं जात नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही शांत बसायचं नाही, अशी शपथ संतोष देशमुखांच्या दोन मुलांच्या समोर साक्षीनं घ्यायची आहे की जोपर्यंत हरामखोर फासावरती लटकत नाही तोपर्यंत रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं इतर जाती धर्मातील सर्वांना सोबत घेऊन हा उभा केलेला लढा थांबणार नाही किंवा मी थांबू देणार नाही, अशी शपथ तुम्हाला मला घ्यायची आहे. आज या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून सरकारला निवेदन देतोय आणि आज ही तुमच्या सर्वांच्या वतीनं एक सरकारला मी शेवटचं सांगतोय, आम्ही फक्त रेणापूर तालुक्यातले चार शांततेचे आंदोलन करू. किती? चार. आणि आता तुम्ही सांगा, आतापर्यंत आपण ज्या मागण्या सरकार समोर ठेवलेल्या आहेत एकही मागणी सरकारनं मान्य केली नाही. केली का? नाही. मग दुसरं आंदोलन कधी ठेवायचं आहे तुम्ही सर्वांनी आज या ठिकाणी सांगायचं आहे. फायनल चार दिवसांनी आपण आंदोलन ठेवू आहे. हात वरी करून सगळ्यांनी समर्थन द्या.
फोटो.